हाय मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, आजकाल यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, सगळीकडे एकच व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो म्हणजे मेरठमधील मुस्कान आणि साहिलने केलेले खून. मित्रांनो, मला सांगा, नवरा बायकोचं नातं हे प्रेमानं बनलेलं असतं. असं म्हणतात की नवरा बायकोचं नातं हे देवानं जुळवून दिलेल्या गाठ्या असतात, त्याच्यामुळं आयुष्यभर घट्ट बांधलेले जाणारे ही नातं असतं, एकमेव नातं असतं. पण आजकाल तर काही पैशासाठी काही ॲशलिस्ट का म्हणजे मी ते शब्द वापरणार नाही, भयंकर काही लोक फक्त या गोष्टीसाठी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी लोक आपल्या नवऱ्याला, आपल्या बायकोला पण मारतात. काही लोक आपल्या नवऱ्याला मारतात. काय हो, इतके पवित्र नातं म्हटलं जातं की देवाने निर्माण केलेली ही नातं असतं नवरा बायकोचं, पण काही लोकांना याची कदरच नाही. तर मित्रांनो, ही जी देवाने बांधलेली जोडी असते, जुळवून दिलेली गाठी असतात, पण मित्रांनो आजकाल त्या गोष्टीची काय कदरच राहिलेली नाही. तर मित्रांनो, मला एकच सांगणं आहे, 2 मिनटं व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करून जावा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची बायको आवडनशी झालेली आहे तर त्यांना मित्रांनो व्हिडिओमध्ये मध्ये कट करावं लागत आहे, जरा मुलांचा आवाज येत आहे म्हणून मी व्हिडिओ कट करत आहे. तर मित्रांनो, काय असतं, तुम्हाला तुमची बायको आवडण झालेली आहे, नवराही आवडत नसेल तर तुम्ही असं एखाद्याचा जीव घेण्याऐवजी तुम्ही त्याला सरळ नवरा आवडत नाही त्याला सोडचिठ्ठी देऊन टाका. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची बायको आवडत नाही ना किंवा तुमचा नवरा तुम्हाला आवडत नसेल तर त्याला डायरेक्ट सोडचिठ्ठी द्या, तलाक द्या, डायव्हर्स द्या. अहो, मारण्याची काय गरज आहे सांगा ना. तुम्ही जर तलाक दिला, डायव्हर्स दिला, तुमच्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊन सोडून दिला तर तो त्याचं आयुष्य जगायला मोकळा, तुम्ही तुमचं आयुष्य जगायला मोकळा. तुमच्या ह्या भांडणामुळे त्याचे एखाद्याचे जीव घेणं कितपत चांगलं आहे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, ती बाई मेरठमधली ही मुस्कान साहिलसोबत राहण्यासाठी आपल्या नेव्ही आर्मीमध्ये काम करणार नवऱ्याचा खून केली. 15 तुकडे करणे ही हिंमत नाही. आपण साधं आपल्या नवऱ्यानं डोळे जरी मोठे करून बघितलं तर काही बायका भेतात, दारुड्या नवऱ्याकडनं मार खातात पण घाबरतात, आपल्या कुटुंबासाठी सतत साथ देण्याला पण तयार असतात. पण असल्या जे काही बायका आहेत त्यांना आजकाल भीती तर सोडा, अय्याशी करण्यासाठी आपल्या नवऱ्याला मारण्या इतकी मोठी हिंमत करणे म्हणजे ही गोष्ट काय साधी नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर ते माणूस आवडत नसेल, तुमची बायको आवडत नसेल, नवरा आवडत नसेल, डायरेक्ट सोडचिठ्ठी द्यायचं. तुम्ही पण वेगळं होतात, त्यांनी पण वेगळे होतात.
आयुष्य त्याला जगू द्या, तुमचं आयुष्य तुम्ही जगा. अहो, लहान तुमच्या ह्या भांडण्याचं कारण लहान मुलांना का भरळता? तुमचा परिणाम तुम्ही जे करता ते शिकवून तुमच्या मुलांना होतं. तुमच्या मुलांवर ह्याचा खूप वाईट परिणाम होतो मित्रांनो. तुमच्यामुळे मुलांच्यामध्ये आईवडिलाबद्दल खूप वाईट विचार निर्माण होतात आणि ते आयुष्यभर आई जरी अशी खून केली असली तर ती मुलं आईचं तोंड, आई हा शब्द पण ऐकणार नाहीत कानावर. आणि जर वडिलांनी केली तर वडील हा शब्द पण आयुष्यभर ऐकणार नाही. तर इतकं त्यांच्यामध्ये मनात इतकी भीती बसलेली असते आई आणि वडील ह्या शब्दापासून. कृपया करून असं कोणी करू नका. तुम्हाला जी व्यक्ती आवडत नाही डायरेक्ट सोडचिठ्ठी देऊन टाका. तो त्याच्या मार्गाने मोकळा, तुम्ही तुमच्या मार्गाने मोकळा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच हा व्हिडिओ थांबवूया.